Very good. पडली बाप्पाच्या पाया. Very good. जो आता गणपती बघितला तो होता प्रतापनगरचा, आमच्या जोगेश्वरी मधलाच फर्स्ट गणपती. आता आम्ही जो बघितला तो खूप मोठा आणि मस्त होता.
नाव सांग, तुझं नाव काय? नाव सांग.
Bhaavya.
हा? काव्या.
Bhaavya Bhaavya.
Bhaavya.
Bhavya.
हा.
तर अशा प्रकारे जोगेश्वरी मधला पहिला गणपती आम्ही बघितला. त्याच्यानंतर आता पुढे पुढे जाऊ, माहिती नाही कुठपर्यंत जाऊ, because आम्ही चालत जातोय. तर जेवढं जमेल तेवढं चालत जाऊन जेवढे बघता येईल तेवढे बघू. आणि आता अजूनपर्यंत म्हणजे जेवढं आता आम्ही रोडला बघतोय ना, ह्या जेवढ्या ह्या रोडला तेवढे सगळे श्यामनगरला विसर्जन होतं. तर श्याम श्यामनगरला सगळे विसर्जनसाठी गणपती जातात आहेत. मग जेवढे जाताना जेवढे दिसतं ते तेवढं अजून छान वाटते. बुबू तर गणपती बाप्पा मोरया हाच बोलत चालली आहे. आणि आता नेक्स्ट आहे
अष्टविनायक मित्र मंडळ.
हा, तर आता आपण हा बघूया दुसरा. तर हा आहे दुसरा गणपती, लिंक रोडचा राजा. तर आम्ही ते पाया पडून घेतो. तर तिथे दुसरा आहे गुंफा, म्हणजे इथे व- जोगेश्वरी केव्ज आहे ना, तर त्याचीच गुंफा टेकडीचा हा दुसरा तिसरा गणपती. तर आपण तिथे आता बघायला जाऊया.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा
आता लाजली. मग जरा छान बोलते गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
इथून एवढा मोठा असा माणसांचा घोडका आल्याबरोबर आवाज तोंडातून एक आवाज पण निघत नव्हता. का लाजली, तिला लाज वाटायला लागली. काय आलं? आऊ तिकडे राहिली आहे. आऊ हवी आहे, आऊ हवी आहे. तिथे स्वातीताई काहीतरी घेते आणि हिचं चालू आहे क- आऊला बोल, आऊला बोल. आली आऊ. तर आहे चौथा आनंदनगरचा मोरया.
पडली माया? चल. रात्रीचा ना एक वाजलाय, पण असं वाटतच नाही की रात्रीचा एक वाजलाय ना स्वातीताई. असं पूर्ण पूर्ण असं गजबजाटच आहे, असं वाटतच नाही की रात्रीचा एक वाजता आम्ही फिरतोय करून.
तर हा.
असे छान सारखीकडून समोरून बघा गणपती वगैरे जातात आणि माणसं तर एवढ्या आहेत, असं वाटतंय की रात्र नाहीये, संध्याकाळ वगैरे झाली, असे माणसं आहेत.
बाबू थांब, गाडी येते बाबू थांब.
श्यामनगरला पोहोचलोय आता आम्ही. श्यामनगरला पोहोचलोय, तिथे विसर्जन होतं गणपतीचं. तिथे किती की गर्दी आहे तिथे, बाप रे, बघा खूप गर्दी आहे तिथे. बघू आम्ही तिथून असं थोडी जागा जागा काढून आम्ही जाऊ पुढे गणपती बघायला. श्यामनगरचा गणपती, जिथे माझं बालपण गेलंय तिथे. ही गर्दी पहा, रात्रीच्या एक वाजता अशी तुम्हाला गर्दी दिसते का कुठे, जी फक्त गणपती विसर्जनालाच दिसेल.
दिसलं ते बघ. कसं टाकलं बाबू? असं अय्या, का असं करतात? बघ ना, त्यांना सांग बाप्पा नको टाकू बोल. बाप्पा नको पाण्यात टाक. हा.
फायनली रीच the श्यामनगरचा राजा. तर आपण आता जातोय श्यामनगरचा राजा. वाव, इकडे इकडे वरती, इथे इथे वरती इथे. Wow, what a bridge. Bridge cross करून असं जायचंय.
एवढं हे
कलर केलं ना.
हा तिथे जा, फोटो काढ.
जाते बाप्पा, जा ना.
ते रील बघतो आम्ही.
Thank you बोल बघू. Thank you,
reel बघतो आम्ही तुझे.
thank you.
हा हा दोन मिनिट
आणि मी लहानपणापासून इथूनच चालले, दरवर्षी इथेच यायची.
थांबा.
इकडे बघ, इकडे इकडे फोटो घ्या.
गणपती बाप्पा.
हा व्हिडिओ काढताय काढताय.
श्यामनगरचा राजा. हा पूजा तिथे राहील. बोल लवकर पटकन, बोल लवकर.
जोगेश्वरीचा राजा. जेवढे सगळे गणपती बघितल्यानंतर हा आमचा जोगेश्वरीचा राजा. बघू, पाया पड लवकर, पाया पड. हा, पैसा टाकते.
अरे पैसे हा ग, पैसे विसरली.
हो, टाक टाक. हा हा, टाक टाक. ह्याच्यात टाक इथे. हा, गणपती बाप्पाला तिथे नाही ठेवू शकत, ह्याच्यात टाकायचं.
इथे इथे इथे. अगं लवकर, रिक्षा जाईल आपली. एक ह्याच्यात टाक.
अरे रिक्षा थांबले, टाक लवकर.
तिथे नाही जायचंय, वरती नाही.
तुला टाकायचे की नाही टाकायचे? सॉरी बाप्पा. चल
नाही देत आहे मग आम्ही चाललो.
चल लवकर चल,
नाही देत आहे ना तू बापाला? या तेव्हा बापाने काय दिलं. आता पैसे टाक लवकर.
चल लवकर.
तो मोदक दिला. इथे टाक ना तू. शी, तू कसं घेतलं बापाचं लगेच?
तू बाप्पाला दिले का? हम्म, चला.
काय हा
मोठी झाल्यावर देणार बोल.
नाही, तिने ऍक्च्युली स्वतःच्या वडिलांकडून बाप्पाला पैसे देण्यासाठी किस्सा करून त्याच्यात पैसे घेऊन आले, पण एकाही बाप्पाला पैसे दिलेले नाहीयेत.
देणार देणार आहे ना, डबल करून देणार.
अरे हातात तुझ्या मोदक आहे ना, मग तुझ्या चपलेला लागणार बुगू.
गंध होणार मग.
ये, मी उचलून घेते. तिने पूर्ण तोंडात घातला नाही स्वाती.